रोज रात्रीच्या जेवणामध्ये काय बनवायचं हा तर मोठा प्रश्नच असतो आणि शिवाय एखाद्या वेळेस आपल्याला स्वयंपाकाचा सुद्धा कंटाळा येतो. मग अशा वेळेस मस्त कांदा आणि खोबऱ्याचं वाटण घालून एकाच भांड्यामध्ये संपूर्ण कुटुंबासाठी झटपट होणारं खमंग असं रात्रीचं जेवण आपण बनवणार आहोत. ही रेसिपी चवीला एवढी अप्रतिम लागते की तुमच्या घरी आठवड्यातून 4 वेळा हीच रेसिपी बनवण्याचा हट्ट केला जाईल. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. तर इथे एक मोठी वाटी गव्हाचं पीठ मी घेतलं आहे. आता याच्यामध्ये 2 चमचे डाळीचं पीठ म्हणजे बेसन घालून घेऊया. चवीनुसार मीठ, अर्धा छोटा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा जिरे, अर्धा चमचा धनेपूड आणि 1 चमचा आलं आणि लसणाची पेस्ट मी घातली आहे. एक मोठा चमचा तेल याच्यामध्ये घालायचं आहे आणि बारीक कापलेली भरपूर अशी कोथिंबीर. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम जास्त न घालता अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे. हे पीठ भिजवण्यासाठी इथे मी साधंच म्हणजे नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घेतलं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून मस्त घट्टसर असं हे पीठ आपण मळून घेणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीचं घट्टसर असं पीठ इथे मी मळून घेतलेलं आहे. आता याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे, अगदी थोडंसं, आणि हे तेल या पिठाला संपूर्ण बाजूने व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. आणि आता याच्यावरती झाकण ठेवून एक 10 मिनिटासाठी हे पीठ आपण मुरू देणार आहोत आणि तोपर्यंत आपण मस्त खमंग असं वाटण करूया. तर इथे मी पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे काप मस्त खमंग असे भाजून घेतलेले आहेत. एक मध्यम आकाराचा कांदासुद्धा छान काळपट रंगाचा होईपर्यंत भाजून घेतला आहे. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे आणि थोडीशी कोथिंबीर. आणि त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून याचं एकदम बारीकसर असं वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. तर बघा, कांदा आणि खोबऱ्याचं मस्त बारीकसर असं वाटण इथे मी करून घेतलं आहे. आता आपलं पीठ भिजूनसुद्धा 10 मिनिटे झाली आहेत आणि पीठ व्यवस्थित असं मुरलेलं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि या पिठाचे अगदी छोटे छोटे गोळे आपल्याला करून घ्यायचे आहेत. अगदी छोटे, आपण जेवढा पुरी लाटण्यासाठी करतो ना त्यापेक्षाही लहान गोळा याचा आपल्याला करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सगळे गोळे याचे आपण इथे बनवून घेऊया. आता तयार पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि याला अगदी किंचितसर असं तेल लावायचं आहे आणि ज्या पद्धतीने आपण पुरी लाटतो त्या पद्धतीने याची पुरी लाटायची आहे, पण थोडीशी पातळसर लाटायची आहे. खूप जाड याची पुरी ठेवायची नाही, अगदी पातळसर अशी याची पुरी लाटून घेतली आहे. आणि पुरी जास्त खूप मोठी न लाटता मध्यम आकाराची लाटायची आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून ती दुमडून घ्यायची आहे. पुन्हा थोडंसं तेल लावायचं आहे आणि पुन्हा दुमडून घ्यायची आहे. अशा पद्धतीने याच्या चकोल्या आपल्याला तयार करायच्या आहेत.
इथे मी तुम्हाला पुन्हा दाखवते. ज्या पद्धतीने आपण पुरी लाटत असतो त्या पद्धतीने याची मध्यम आकाराची पुरी लाटून घ्यायची, त्याला थोडंसं तेल लावायचं आणि ती दुमडून घ्यायची आहे. त्याच्यानंतर पुन्हा थोडंसं तेल लावायचं आहे आणि दुमडून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सगळ्या चकोल्या इथे मी तयार करून घेतलेल्या आहेत. बघा, अशा पद्धतीने ताटामध्ये करून ठेवल्या की त्या एकमेकांना चिकटतसुद्धा नाही. आता एका वाटीमध्ये आपण चकोल्यासाठी भिजवलेलं तयार थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाणी टाकून हे पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याने आपल्या चकोल्याच्या रशाला मस्त दाटसरपणा येतो. आता एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. आपलं तेल मस्त असं गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी, मोहरी व्यवस्थित तडतडली की अर्धा चमचा जिरे, जिरे आणि 2 मोहरी दोन्ही मस्त खमंग असे तडतडले की आपण तयार केलेला कांदा आणि खोबऱ्याचं वाटण याच्यामध्ये घालायचं आहे आणि हे वाटण या तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. फोडणी करताना तेल मस्त कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त खमंग अशी फोडणी बसते. तर बघा, आता हे वाटण या तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं की याच्यामध्ये आपण 1 चिमूटभर हिंग घालणार आहोत, अर्धा छोटा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता लाल तिखट, हळद हे सगळं या वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि वाटणाला मस्त तेल सुटेपर्यंत हे वाटण आपण परतून घेणार आहोत. या रेसिपीमध्ये जे प्रमाण वापरलं आहे ते 2 व्यक्तीच्या रात्रीच्या जेवणासाठी पुरेसं आहे. याच्यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पाने घालून घेऊया. कढीपत्ता आपल्याला सुरुवातीला तेलामध्येच घालायचा असतो, पण मी विसरले. तर बघा, आपलं वाटणसुद्धा आता मस्त असं परतून झालं आहे. आपल्या वाटणाने कढई सोडायला सुरुवात केली आहे आणि याच्या कडेने मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत पाणी. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार केलं होतं त्याच्यामध्येच 1-1.5 वाटी पाणी घालून ते भांडं मी धुवून घेतलं आहे. तेच पाणी याच्यामध्ये घालूया आणि आता हे वाटण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत भरपूर असं पाणी. तर बघा, इथे साधारण एक अर्धा लिटर पाणी मी घेतलं आहे आणि ते पूर्ण पाणी मी या कढईमध्ये घालून घेणार आहे. पाणी टाकल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा धनेपूड आणि पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे. आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि या रश्श्याला मस्त दणदणीत अशी उकळी काढायची आहे. चकोल्या शिजण्यासाठी भरपूर पाणी लागते, त्यासाठी इथे मी अर्धा लिटर पाणी याच्यामध्ये घातलं आहे. तर बघा, आपल्या रश्श्याला मस्त दणदणीत अशी उकळी आलेली आहे. तर आता आपण ज्या चकोल्या तयार करून ठेवलेल्या आहेत त्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. रश्श्याला मस्त दणदणीत उकळी आल्यावरतीच ह्या चकोल्या रश्श्यामध्ये सोडायच्या आहेत. तर बघा, सगळ्या चकोल्या रश्श्यामध्ये सोडून घेतल्यानंतर याला लगेचच हलवायचं नाही. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि चकोल्या तरंगून वरती येईपर्यंत याला अजिबात हलवायचं नाही.
तर तुम्ही इथे बघू शकता आता आपल्या चकोल्या तरंगून मस्त वरती आल्या आहेत. तर आता ह्या एक वेळ व्यवस्थित अशा हलवून घ्यायच्या आहेत आणि याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर 5 मिनिटे ह्या चकोल्या आपण शिजवून घेणार आहोत. तर बघा, मीडियम गॅसवर 5 मिनिटे ह्या चकोल्या मी इथे शिजवून घेतल्या आणि आता आपल्या चकोल्या बऱ्यापैकी शिजलेल्या आहेत. चकोल्या शिजत आल्या की याला मस्त अशी चकाकी येते बघा अशा पद्धतीने. तर चकोल्या अर्धवट शिजल्या की आता आपण याच्यामध्ये जो पिठाचा गोळा पाण्यामध्ये मिक्स करून जे मिश्रण तयार केलेलं आहे ते मिश्रण याच्यामध्ये घालायचं आहे. चकोल्या अर्धवट शिजल्यानंतरच हे मिश्रण याच्यामध्ये घालायचं आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि झाकण न ठेवता मीडियम गॅसवर पुन्हा 5 मिनिटे ह्या चकोल्या आपण शिजवून घेणार आहोत. जे पिठाच्या पाण्याचं मिश्रण जे आपण याच्यामध्ये घातलं आहे त्याने या चकोल्याच्या रश्श्याला मस्त असा दाटसरपणा येतो. तर बघा, मिश्रण घातल्यानंतर पुन्हा 5 मिनिटे ह्या चकोल्या मी इथे शिजवून घेतल्या आणि आता आपल्या चकोल्या मस्त अशा शिजलेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता चकोल्याचा रस्सा किती मस्त दाटसर असा झालेला आहे. खूपच मस्त ह्या चकोल्या चवीलासुद्धा मस्त अप्रतिम लागतात, खाताना घशामध्ये अडकत नाहीत. शिवाय रात्रीच्या जेवणामध्ये मस्त अप्रतिम असा हा पर्याय आहे. तर चकोल्या अशा शिजल्यानंतर आता आपण गॅस बंद करूया आणि याच्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं आहे. तर बघा, इथे तयार आहे मस्त कांदा आणि खोबऱ्याचं वाटण घालून संपूर्ण कुटुंबासाठी एकाच भांड्यामध्ये खमंग आणि झटपट होणारं रात्रीचं जेवण. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.